Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha मतदारसंघाचे करण पवार पाटील यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जळगावात सभा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जळगावची सभा लोकसभा उमेदवार करण पवार यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी ठरली आहे. प्रचंड गर्दी आणि उत्साहात झालेल्या या सभेत जळगाव जिल्ह्याचे माजी खासदार उन्मेष दादा पाटील यांनी आपल्या भाषणातून विरोधकांना अक्षरशः झोडपून काढले. एखाद्या पट्टीच्या फलंदाजाप्रमाणे चौकार षटकारांची बरसात केली आहे. सभेसाठी प्रचंड गर्दी सभेत जमली होती. चाळीसगावहून सभेसाठी माजी आमदार राजीवदादा देशमुख, प्रमोद पाटील, रामचंद्र जाधव, श्याम देशमुख, दिनेश पाटील, शिवसेना प्रमुख रमेश आबा चव्हाण, महेंद्र पाटील, प्रवक्ते दिलीप घोरपडे, सुनील गायकवाड व अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.